माझ्या सर्व मित्रांनो, आजकाल आत्महत्या करून जीवन संपवण्याचा प्रकार फार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यातल्या त्यात अल्पवयीन मुलामध्ये ही प्रथा जास्त प्रस्थापित होऊन राहिली. कारणं अनेक असतील, पण सरकारचं आणि समाजधुरीणाचं काम आहे की हा जो प्रकार आत्महत्येचा चालू आहे याचं समुपदेशन करून हे आत्महत्या बंद केल्या गेल्या पाहिजे. कारण त्याला आयुष्यात जे काही करायचं असतं ते इथे संपून जाते. म्हणून विनंती, प्रत्येक गावातील कारभारी मंडळींनी यावर लक्ष देऊन पाहिजे. Thank you.